याचसाठी केला अट्टहास. कट्टर दुश्मनासाठी करमाळ्याचा हट्ट सोडून सत्ताधाऱ्यांची ऑफर धुडकावून संजय मामा शिंदे यांनी माढ्याला केलं आपलंसं. याचं सडेतोड विश्लेषण करत आहेत वृत्त समन्वयक पद्माकर कावळे.
आहेत तरी कोण हे संजय मामा शिंदे? अहो, असं कसं म्हणता? ते आहेत माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार, ज्यांनी स्वतः मामा ही उपाधी लावून बड्या बड्यांना मामा बनवलंय, तेच ते संजय मामा. निमगाव टेंभुर्णीच्या सरपंच पदापासून त्यांनी राजकारणाचा गम भन सुरू केला. त्यानंतर माढा तालुका पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषदेचे अपक्ष सदस्य, मग जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष. दोन हजार चौदा मध्ये करमाळा विधानसभेची निवडणूक त्यांनी चक्क स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढवली. मात्र त्यावेळी त्यांचा निसटता पराभव झाला. परंतु अपयशानं खचून न जाता त्यांनी आपलं लक्ष पुन्हा जिल्हा परिषदेच्या राजकारणाकडे वळवलं. भाजपच्या मदतीनं, अर्थात पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या सहकार्यानं अध्यक्ष बनून संजय मामांनी जिल्हा परिषदेची सत्ता ताब्यात घेण्याची किमया दाखवली. सहकार क्षेत्रातही त्यांनी आपला दबदबा कायम ठेवला. म्हैसगावच्या विठ्ठल कॉर्पोरेशन या साखर कारखान्याचे आणि विठ्ठल सूतगिरणीचे ते अध्यक्ष बनले. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. माढ्याचे राष्ट्रवादी आमदार बबनदादा शिंदे यांचे कनिष्ठ बंधू असलेल्या संजय मामांनी भल्या भल्यांना माढ्याचं जिगरबाज पाणी पाजलं. मंडळी, असं काय झालं की करमाळा विधानसभेसाठी जे संजय मामा पुरत्या जिद्दीला पेटले होते, ज्या भाजपनं जिल्हा परिषद ताब्यात दिली त्याच भाजपची माढा लोकसभेची ऑफर केवळ करमाळ्यासाठी धुडकावली. मात्र नंतर ऐनवेळी करमाळ्याचा हट्ट सोडून देऊन अचानक माढा लोकसभेचे राष्ट्रवादी उमेदवार म्हणून मैदानात उतरण्याची उलटी खेळी खेळली. या राजकारणाला म्हणावं तरी काय? अहो, याला म्हणतात कट्टर दुश्मनीचा वचपा काढणं. कोण आहेत संजय मामांचे खरे दुश्मन? याचं उत्तर बोळ्यानं दूध पिणारं लहान लेकरू सुद्धा सांगू शकेल.
खासदार विजयसिंह मोहिते पाटलांशिवाय दुसरं असणार कोण? या दुश्मनी मागचं कारण तरी काय? अहो राजकारण, दुसरं काय. सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीमध्ये मोहिते पाटील गट आणि अजितदादा गट असे दोन गट मानले जात होते. मोहिते पाटलांनी संजय मामांना राजकारणात पुढं येऊ न देता आपल्या सुपुत्रासाठी नेहमी खटाटोप केला. मग काय, खवळलेल्या संजय मामांनी जिथं जिथं संधी मिळेल तिथं तिथं मोहिते पाटलांच्या वर्मावर वेळोवेळी घाव घातला. डीसीसीची सत्ता हाती येताच त्यांनी मोहिते पाटलांच्या सहकारी संस्थांची कुंडलीच बाहेर काढली. त्याला मोहोळच्या राजन मालकांची, बार्शीच्या राजाभाऊंची आणि पंढरीच्या प्रशांत मालकांची साथ मिळाली. जो जिल्हा परिषदेचा गड वर्षानुवर्षे मोहिते पाटलांच्या ताब्यात होता तो संजय मामांनी आपल्या ताब्यात घेतला. मग अध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर संजय मामांनी मोहिते पाटील गटाच्या सदस्यांची तोंडच बंद करून टाकली.
दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है. दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है. तूफान में हमको छोड़ के साहिल पे आ गए, तूफान में हमको छोड़ के साहिल पे आ गए, साहिल पे आ गए.
मंडळी, माढा लोकसभेच्या राजकारणातही तसंच घडलंय बरं का. संपूर्ण देशभरात मोदी लाट असताना शिंदे परिचारक आणि इतर विरोधकांच्या कुरघोड्या वाढलेल्या असताना सन दोन हजार चौदा मध्ये प्रचंड मताधिक्यानं निवडून येणाऱ्या चक्क खासदार विजयदादांचं तिकीट दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कापावं, शरद पवारांचं नाव पुढे यावं.
मग काय, मोहिते पाटील गट भयानक चवताळला आणि माढा पवारांना पाडा ही क्लिप प्रचंड प्रमाणात व्हायरल झाली. ते पाहून कौटुंबिक कारणाच्या नावाखाली शरद पवारांनी माढ्यातून माघार घेतली. कारण कुठं दोन हजार नऊ आणि कुठं दोन हजार एकोणीस, पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं होतं. पण पवारांनी जरी माघार घेतली असली तरी माढ्याची उमेदवारी पुन्हा मोहिते पाटलांना दिली नाही बरं का. त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत खेळवत ठेवलं. ते पाहून मोहिते पाटलांच्या रणजित सिंहांनी भाजपचा मामा जाम खवळले. भाजपची दोस्ती गेली चुलीत. केवळ मोहिते पाटलांचं जिल्ह्यातील असलेलं नसलेलं वर्चस्व नेस्तनाबूत करण्यासाठी संजय मामांनी माढा लोकसभेसाठी राष्ट्रवादीची उमेदवारी स्वीकारली. पुन्हा वेगळंच घडलं. पक्के दोस्त असलेले रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना भाजपनं उमेदवारी दिली. चलो ओके ओके, मोहिते पाटील आणि त्यांचे समर्थक फलटणकरांच्या रणजित सिंहांचा प्रचार करण्यासाठी मैदानात उतरणारच की. मग त्यांना माढ्याची धूळ चारण्याची संधी पुन्हा मिळालीच की. म्हणूनच याचसाठी केला अट्टाहास, माढ्याला केलं आपलंस, यालाच म्हणतात मामा बनवणं.
भेज की सुनेगा तो मरेगा कल्लू, भेज की सुनेगा तो मरेगा कल्लू, अरे तू करेगा दूसरा भरेगा कल्लू. मामा कल्लू मामा, ए मामा कल्लू मामा.